बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. राजकारणात देखील मोठ्या घडामोडी घडत आहेत. या प्रकरणातील जेमतेम सगळ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले याला देखील पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याला देखील अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराड हा स्वतःहून पोलिसांच्या शरणात आला, तर एक आरोपी फरार आहे. यावर राजकीय नेते आणि संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि गावकरी सतत एक मागणी करत आहे, ती म्हणजे आरोपींना मोक्का कायदा लावण्यात यावा. पण हा मोक्का कायदा नेमका आहे तरी काय? मोक्का कधी लावला जातो, याबाबत कायदा काय सांगतो, हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींवर मोक्का कायदा लावण्यात यावा अशी मागणी सतत करण्यात येत आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील ही मागणी केली आहे. मोक्का कायदा म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा अशी त्याची व्याख्या आहे. एकापेक्षा अधिक गुन्हेगार गुन्ह्यात असल्यावरच मोक्का लावला जातो हे अनेकांना माहिती आहे. पण मोक्का लावताना काही नियम आहेत. विशेष म्हणजे गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी या कायद्याचा वापर केला जातो. पण मोक्का लावताना काही नियम आहेत. विशेष म्हणजे गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी या कायद्याचा वापर केला जातो. कधीकाळी चर्चेत आलेला टाडा कायद्याच्या धर्तीवर चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णवला मोक्का कायदा तयार करण्यात आला आणि त्यानंतर विधिमंडळाने त्याला मान्यता दिली होती. भारतीय राज्य घटनेच्या कलम दोनशे पंचेचाळीस अंतर्गत प्रक्रियेनुसार भारताच्या राष्ट्रपतींची संमती मिळाल्यावर तो कायदा बनला होता, जे विधानसभेच्या वेळी लागू होते. विषय राज्य आणि फेडरल दोनही अधिकाऱ्यांमध्ये आहे. मोक्का हा भारतातील संघटित गुन्हेगारीला संबोधित करण्यासाठी लागू केलेला पहिला राज्य कायदा होता. याने तात्पुरता महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अध्यादेश एकोणीसशे नव्याण्णवची जागा घेतली. विशेष म्हणजे मोक्का अंतर्गत कारवाई केलेल्या कारवाईचा खटला विशेष न्यायालयात चालवला जातो. भारतीय दंड विधान संहितेच्या I P C शेवटच्या गुन्ह्यात तपास अधिकाऱ्यास असे वाटले की I P सीच्या कलमाखालील आरोपीवर नियंत्रण ठेवणे अशक्य आहे, त्यावेळी तो तपास अधिकारी गुन्हेगारी टोळीचा अहवाल तयार करून मोक्का लावण्यासाठीचा प्रस्ताव तयार करतो.
मोक्का कधी लावला जातो? तर अपहरण, खंडणी, हत्या, अंमली पदार्थाची तस्करी यासह गंभीर गुन्ह्यातील आरोपींवर मोक्का लावला जातो. गुन्ह्यात फक्त एक व्यक्ती असेल तर मोक्का लावता येत नाही. जेव्हा गुन्ह्यात दोन किंवा त्यापेक्षा अधिक म्हणजेच टोळी असेल तर मोक्का लावला जातो. यात एक विशेष अट आहे, ती म्हणजे यातील आरोपींपैकी एकावर मागील दहा वर्षात दोन गुन्ह्यात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झालेलं पाहिजे. विशेष म्हणजे हे बंधनकारक आहे. मोक्कामधील तपास पोलीस आयुक्तालय हद्दीत सहाय्यक पोलीस आयुक्त करतात, तर पोलीस अधीक्षक कार्यालय हद्दीत पोलीस उपअधीक्षक तपास करतात. मोक्का लावण्यासाठी पोलीस महानिरीक्षक यांची मंजुरी घ्यावी लागते, त्यानंतरच मोक्काची कारवाई केली जाते. मोक्का लागल्यास आरोपींना सहजासहजी अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही, पण मोक्का लागत नाही आणि अशा वेळी मोक्का लावण्यात आल्याचे न्यायालयाच्या निदर्शनात आणून दिल्यास जामीन मिळतो. मोक्काच्या कलम तीन सेक्शन एक नुसार आरोपींना किमान पाच वर्ष ते जन्मठेप अशी शिक्षा होऊ शकते, तर यातील आरोपींची मालमत्ता जप्त करण्याची देखील तरतूद आहे. महाराष्ट्रात मोक्का लागू झाल्यानंतर अनेक भारतीय राज्यांनी समान कायदे लागू केले आहेत. यामध्ये कर्नाटक संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा के सी ओ सी ए आणि आंध्र प्रदेशातील तत्सम कायद्याचा समावेश आहे, जो मर्यादित कालावधीचा होता आणि दोन हजार चार मध्ये कालबाह्य झाला होता. इतर राज्यांनी देखील समांतर कायदा लागू करण्याचा प्रयत्न केलाय, ज्यात गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश. तथापि ही विधेयके राष्ट्रपतींची संमती मिळवण्यात अयशस्वी ठरली आणि परिणामी ती लागू झाली नाहीत. दोन हजार एकोणीस मध्ये हरियाणा राज्य विधानसभेने संघटित गुन्हेगारीला सामोरे जाण्यासाठी M C O C A म्हणजेच मोक्कासारखे विधेयके मंजूर केले. दोन हजार एकोणीस मध्ये गुजरात राज्य विधिमंडळाला वादग्रस्त Gujarat control of organised crime ॲक्टसाठी राष्ट्रपतींची संमती मिळाली, ज्याला यापूर्वी तीन वेळा राष्ट्रपतींची संमती मिळू शकली नाही. मोक्काने राष्ट्रीय कायद्याचे मॉडेल म्हणून देखील काम केले आहे, ज्याचे उदाहरण विशेषतः संसदेत दहशतवाद प्रतिबंधक कायद्यावर चर्चेदरम्यान दिले गेले आहे, जे नंतर रद्द केले गेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.